राज्यभरातील सर्व शिक्षक मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण शालेय शिक्षण मंत्र्यांनी एका महत्त्वाच्या विषयावरती घोषणा केली आहे आणि राज्यातील या सदरच्या संवेदनशील विषयावरती हा पहिलाच निर्णय ठरण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्राथमिक शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन, शालेय शिक्षण मंत्री भुसेंकडून कौतुक. राज्यात मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पूरग्रस्त नागरिक आणि शेतकऱ्यांना शासनामार्फत सर्वतोपरी सहाय्य केले जात आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी खारीचा वाटा म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी एक दिवसाचे वेतन देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे कळवले आहे. राज्यातील पूर परिस्थितीचे भान राखून मदतीचा निर्णय घेणाऱ्या सर्व शिक्षकांचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी कौतुक करून आभार मानले. महाराष्ट्रातील अनेक भागात मोठा पाऊस झाल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांवर मोठे संकट आले आहे. या परिस्थितीची पाहणी करून पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राज्यातील सर्वच मंत्री विविध जिल्ह्यात जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी करून पूरग्रस्तांना दिलासा देत आहेत. शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी हिंगोली जिल्ह्यात पूरस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला आहे. या परिस्थितीचे भान राखून स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याबाबतचे पत्र महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेचे राज्याध्यक्ष केशवराव जाधव आणि सरचिटणीस राजेश सुर्वे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे.